आजचा बेत फार खास आहे, म्हणलं चला तुमच्यासोबत देखील रेसिपी शेअर करूयात. तर आज मी बनवल्या होत्या मस्त झणझणीत अशा मसाला चकोल्या. काही भागामध्ये याला चकोल्या, चकुल्या किंवा काही भागात याला वरणफळ देखील म्हणलं जातं. तर आज मी बनवलेल्या मसाला चकोल्या ची रेसिपी चला बघूयात. चकोल्या बनवण्यासाठी मी सर्वात प्रथम गव्हाची कणिक घट्ट अशी मळून घेतली होती. त्यानंतर फोडणीसाठी जिरे, मोहरी, हिंग, आलं लसूण, हळद, गरम मसाला, पावटे, वाटाणा, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक वाटी तूरडाळ शिजवून घेतली आहे, बारीक खिसलेलं खोबरं, शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि चटणी हे सर्व साहित्य आपल्याला चकोल्या बनवण्यासाठी लागणार आहे. सर्वात प्रथम मी एक मोठं पातेलं गरम करण्यासाठी गॅसवरती हाय फ्लेमवरती ठेवलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाच ते सहा चमचे तेल घालून घेतलं. तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये चकोल्या बनवायच्या आहेत त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही तेलाचा वापर करा. आज मी थोडा जास्तच बनवणार होते, त्यामुळे इथे मी तेल क्वांटिटी जास्त असल्यामुळे थोडं तेल भरपूर घातलं आहे. तेल गरम झालं की तेलामध्ये सर्वात प्रथम मोहरीची फोडणी दिली. मोहरी मस्त अशी तडतडली की मी जिरे टाकले. जिरेही छान फुलले की जिऱ्यामध्ये आपण सर्वात प्रथम कढीपत्त्याची आठ ते दहा पाने टाकली. तेलामध्ये कढीपत्ता तडतडला की त्याच्यानंतर ओलं खोबरं जे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे ते ओलं खोबरं दीड ते दोन वाटी एवढं मी हा मसाला याच्यामध्ये टाकून घेतला. खोबरं बारीक करत असतानाच तुम्ही आलं लसूण घातलं तरी चालेल किंवा सेपरेट आलं लसणाची पेस्ट टाकली तरी चालेल. जास्त क्वांटिटीमध्ये चकोल्या बनवायच्या होत्या त्याच्यामुळे मी इथे मसाला भरपूर घेतला आहे. तुम्हाला तुमच्या क्वांटिटीनुसार मसाला कमी जास्त केला तरीही चालतो. आता हा मसाला आपण छान तेलामध्ये एकसारखा परतून घेणार आहोत आणि याच्यामध्येच आलं लसणाची जी पेस्ट बनवली आहे ती आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आणि तेलामध्ये सर्व एकसारखं परतून घ्यायचं. आपल्याला हे मसाला भाजेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. ओलं खोबरं असल्यामुळे मसाला परतायला थोडासा टाईम लागतो, त्यामुळे एक पाच ते सात मिनटं तेलामध्ये मसाला परतून घेतला. आता यामध्ये अर्धी वाटी मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. तेलामध्येच कोथिंबीर टाकल्यामुळे सुगंधही छान येतो आणि टेस्टही मस्त लागते. तसेच जे वाटाणे सोलून घेतले होते ते अर्धी वाटी वाटाणे आणि अर्धा वाटे वा अर्धा वाटी पावटे देखील मी तेलामध्येच परतून घेणार आहे. वाटाणे आणि पावटे देखील तेलामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचे आणि हे परतून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा हळद घालून घेतली. तेलामध्येच हळद देखील याच्यासोबतच आपल्याला परतून घ्यायची आहे आणि याच्यामध्येच आता आपल्याला चवीनुसार मसाला एवढं थोडंसं मीठ घालून घ्यायचं. मिठामुळे मसाला छान भाजला जातो आणि थोडंसं अर्धा चमचे हिंग घालायचं. हिंग हे पचनासाठी चांगलं असतं आणि पोटाचाही काही त्रास होत नाही, म्हणून अर्धा चमचे हिंग घातलं आणि एक चमचा गरम मसाला या सर्व मसाल्यामध्येच आपल्याला तेलासोबत परतून घ्यायचा आहे.
आणि याच्यासोबतच मी चार ते पाच चमचे आपला घरचा मसाला म्हणजे लाल तिखट ते देखील याच्यामध्ये परतून घेणार आहे. मसाला एकसारखा आपण परतून घेऊयात. तोपर्यंत एका साईडला आपण जी कणिक घट्ट मळून घेतली होती त्या घट्ट मळलेल्या कणकेची अशी चपातीसारखी एक गोल चपाती लाटून घेतली आणि आता त्या चपातीचे आपल्याला अशा चकोल्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये आणि हव्या तशा चकोल्या तुम्ही बनवू शकता.
चकोल्या
करण्यासाठी कणिक थोडीशी जास्तच घट्ट मळायची, म्हणजे चकोल्या एकसारख्या राहतात आणि व्यवस्थित शिजतात. आता ह्या चपातीचे मी उभे आणि आडवे असे काप करून घेतले आणि त्याच्या करंजीचे जे शेप द्यायचं कडेचं असतं फिरकी, त्या फिरकीच्या साहाय्याने मी ते चकोल्या बनवून घेत आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे लहान मोठ्या चकोल्या तुम्ही पाहिजे तशा करून घेऊ शकता. मी एकसारख्या अशा सर्व चकोल्या बनवून घेतल्या आहेत. आता आपण या सर्व चकोल्या बनवून घेऊन एका प्लेटमध्ये किंवा भांड्यामध्ये या सर्व एका जागी ठेवून घेऊयात. तोपर्यंत आपण मसाल्याला जी फोडणी दिली होती ती फोडणी आता छान भाजली गेली आहे. सर्व मसाला एकसारखा तेलामध्ये परतला गेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपण एक वाटी जी शिजवून घेतलेली तुरीची डाळ आहे ती डाळ घालणार आहोत आणि ती देखील या सर्व मसाल्यासोबत आपण एकसारखी परतून घेऊयात. डाळ आधीच शिजवून घ्यायची, कारण का जेव्हा आपण चकोल्या टाकतो तेव्हा त्या पटकन शिजल्या जातात आणि डाळ शिजली जात नाही. त्यामुळे डाळ जर अगोदर शिजवून घेतली तर आमटीची किंवा चकोल्याचे रस्स्याची कन्सिस्टन्सी एकसारखी होते आणि खायलाही छान लागतात. आणि आता याच्यामध्ये मी तीन ते चार ग्लासपेक्षा जास्तच पाणी ओतलं आहे. तुम्हालाही तुमच्या अंदाज अंदाजानुसार जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायचे आहेत तेवढं तुम्ही पाणी ओतून घ्या. आता पाणी ओतल्यानंतर याला उकळी येईपर्यंत आपण ठेवणार आहोत आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घाल घालून घेतलं. पाण्याला आता तुम्ही बघू शकता एकसारखी उकळी आली आहे. आता या उकळी आलेल्या पाण्यामध्ये या रशामध्ये आपल्याला ज्या चकोल्या बनवून घेतल्या होत्या त्या सर्व चकोल्या सोडून घ्यायच्या आहेत. आता एक एक करत अशा सर्व चकोल्या मी याच्यामध्ये सोडून घेतल्या. नेहमी करताना अगोदर सर्व चकोल्या बनवून घ्यायच्या आणि नंतर त्या एकत्र सर्व या रश्श्यामध्ये आमटीमध्ये सोडून घ्यायच्या. जर लाटत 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 चकोल्या सोडल्या तर एक कच्ची राहते एक शिजते, म्हणून नेहमी जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायच्या असतील तर अशा सर्व एकदमच टाकून घ्यायच्या. आणि पंधरा ते वीस मिनटं आता या चकोल्या आपण गॅ स्लो गॅसवरती किंवा मीडियम फ्लेमवरती शिजवत ठेवायच्या. आता वीस मिनिटानंतर मी गॅस बंद केला आहे. तुम्ही बघू शकता सर्व चकोल्या या खाली जाऊन बसलेत, म्हणजेच सर्व चकोल्या आपल्या एकसारख्या शिजलेत. आणि आता ह्या आपल्या मस्त खमंग झणझणीत अशा मसाला चकोल्या सर्व करण्यासाठी रेडी आहेत. थंडीच्या दिवसामध्ये अशा मस्त गरम गरम चकोल्या खाण्याची काही मजाच और आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने एकदा मसाला चकोल्या नक्की घरी ट्राय करा. आणि तुम्हाला माझी ही जर रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या mrs ryk या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.